Sun Marathi वरील जुळली गाठ गं ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. पाहूया यातील धैर्यच्या खऱ्या आयुष्याबद्दल. धैर्याचं खरं नाव आहे sanket Nikam. संकेत हा छत्रपती संभाजीनगरचा. त्याची जन्मतारीख आहे चार जून दोन हजार. सध्या तो पंचवीस वर्षाचा आहे. संकेतने त्याचं शिक्षण सैनिकी शाळेतून पूर्ण केलं. संकेतने नाट्यशास्त्रात पदवी घेतली. त्यानंतर आपलं पदव्युत्तर शिक्षणसुद्धा त्याने पूर्ण केलं. संकेतला चित्र काढायला अतिशय आवडते. जसा वेळ मिळेल तसा तो आपली कला कागदावर रेखाटत असतो. लहानपणापासूनच संकेतला अभिनयाची आवड होती. शाळेतल्या अनेक स्पर्धेत तो भाग होत घेत असे. अभिनयाबरोबरच त्याच्या अंगी अजून एक कलागुण आहे, तो म्हणजे त्याला गाणं लिहायला अतिशय आवडतं. अनेक गाण्याचे बोल तो लिहित असतो. संकेतला व्यायामाची विशेष आवड आहे. तो न चुकता जिमला जातो. संकेत एकदम फिटनेस फ्रीक आहे असं म्हणायला हरकत नाही. संकेतची पहिली मालिका होती तुझं माझं सपान. यात त्याने वीरेंद्रची भूमिका साकारली. यातूनच तो घराघरात पोचला. वेब सिरीजमध्ये सुद्धा तो झळकला. सध्या तो सन मराठी वरील जुळली गाठ गं या मालिकेत धैर्याच्या भूमिकेत झळकत आहे. धैर्य म्हणून संकेत प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात यशस्वी होत आहे, कारण अल्पावधीतच ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर भुरळ घालायला यशस्वी ठरली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.